सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी अखेर सिद्ध झालं, dhananjay munde हे तीनशे दोन मधील आरोपी आहेत. जे सुरेश धस एवढ्या दिवसापासून म्हणत होते आकाचा आका या घटनेचा मास्टरमाइंड आहे, परंतु सुरेश धसने एकदाही त्या आकाचं नाव घेतलं नाही. बऱ्याच दिवसापासून धनंजय मुंडेवरती आरोप केला जात होता ते सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी मास्टरमाइंड आहेत. वाल्मिक कराडचा आका हा धनंजय मुंडे आहे, पण त्यांचं नाव सुरेश धसने स्वतः कधी घेतलं नाही. पण मनोज जरांगे पाटीलनी स्वतः नाव घेऊन सांगितलं होतं, धनंजय मुंडेच्या सांगण्यावरूनच सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली असावी. ही गोष्ट आता खरी ठरली, कारण की या घटनेचा स्वतः पुरावा स्वतः सुरेश धसनीच दिलाय. धनंजय मुंडेंनी सुरेश धसला या प्रकरणामध्ये काही तडजोड करता येईल का अशी रिक्वेस्ट केली होती. म्हणजे याचा अर्थ धनंजय मुंडेचं सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी शंभर टक्के कनेक्शन आहे. अगोदर एकदा बारकाईने ऐका, सुरेश धस नेमकं काय म्हणाले, कशा प्रकारे धनंजय मुंडेंनी हे प्रकरण दाबण्यासाठी त्यांना रिक्वेस्ट केली. सुरेश धसने पत्रकार परिषदेमध्ये जे शब्द वापरले त्यावरून तर हे स्पष्ट होतंय धनंजय मुंडेचा संतोष देशमुख हत्येप्रकरणामध्ये कनेक्शन होतं. ऐका व्यवस्थित ते शब्द, धनंजय मुंडेने सुरेश धसला हे प्रकरण दाबण्याचा सल्ला दिला होता की नाही.
मनोज दादा आमचं दैवत आहे. काही गडबडीत काही बोलले असतील, मी त्यांच्याशी सुद्धा बोलून घेईल बरं का. आता धनंजय मुंडे साहेब काय बोलतात ते त्यांची त्यांना माहिती बरं का. मला काही बोलायचं नाही, पण मी मात्र फक्त आणि फक्त त्यांची विचारपूस करायला गेलतो. विचारपूस करायला जाणं आ, याच्यामध्ये गैर काही आहे असं नाही. मला माझं मत आहे की लोकांनी याच्यामध्ये गैरसमज बिलकुल करून घेऊ नये.
तुमची जी अर्धा तास भेट झाली असं तुम्ही कबूल करता, त्यावेळी धनंजय मुंडे तुमच्याशी काय बोलले असतील ना या सगळ्या प्रकरणाबद्दल?
नाही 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 बोललेले बोलले ना, बावनकुळे साहेबही बोलले की बाबा असं हे करू नका, ते करू नका. पण मी त्या त्याच्यानंतर मी त्यांना स्पष्ट सांगितलं ना की संतोष देशमुखच्या खून प्रकरणाच्या बाबतीत मी काहीही ऐकणार नाही आणि माझं मी उठून आलो.
ते काय बोलले पण धनंजय यांनी काय म्हटलं तुम्हाला त्यावेळी?
ते ते काय म्हणत होते की माझा सहभाग नाही. मी म्हणलं माझा सह तुमचा सहभाग आहे का नाही हे तपासामध्ये निष्पन्न होईल. तपासामध्ये संपूर्ण निष्पन्न झाल्याच्या नंतर आ जर त्याच्यामध्ये तुम्ही दोषी नाही आढळला तर नंतरचा प्रश्न येतो, आत्ताचा नाही.
अण्णा, माणुसकीच्या नात्याने तुम्ही भेटलाय, पण लोकांना ही माणुसकी पटलेली दिसत नाही.
अण्णा, तुम्ही तुमच्या ठिकाणी खंबीर आहात.
हे बघा, माणुसकीच्या नात्याने मला असं वाटतं माणुसकीच्या नात्यानं भेटायला जाणं गैर नाही, भेटायला जायलाच पाहिजे. माझ्या स्वतःच्या विरोधातलं जरी कोणी माणूस दवाखान्यात असलं तरी दवाखान्यात जाणं गरजेचं आहे. आदल्या रात्री भरणे मामा मंत्री आणि त्यांनी त्यांना रात्री ऍडमिट केलं होतं, हे कळाल्याबरोबर मी त्या ठिकाणी गेलो आणि मी इकडं तिकडं कुठं भेटायला गेलो नाही.
खाजगी रुग्णालयात नाही गेलो किंवा इकडं तिकडं कुठं नाही, त्यांच्या निवासस्थानी भेटायला गेलो आणि निवासस्थानी भेटून मी लगेच माझा मी निघालो.
dhananjay munde तिथे येतील ही कल्पना नव्हती तुम्हाला?
नाही नाही, कुठं दोन दोन गोष्टी एकत्र करताय तुम्ही, दोन गोष्टी एकत्र करताय. पंधरा वीस दिवसापूर्वीची ती घटना आहे. बावनकुळे साहेबांच्या निवासस्थानी मला त्यांनी जेवायला बोलवलं होतं, मी तिथे गेलतो. नंतर dhananjay munde साहेब पाठीमागून आले आणि बावनकुळे साहेब एवढंच म्हणाले की तुमच्यात मनभेद आहेत का मतभेद आहेत. तर आम्ही आम्ही म्हणलं संतोष देशमुखच्या प्रकरणाच्या बाबतीत बैठक आहे का? ते म्हणले काही मिटेल का? मी म्हणलं मिटणार नाही, संपला विषय.
अण्णा, तुम्ही तुमच्या ठिकाणी खंबीर आहात, पण अशी भेट घालून घेऊन भाजप कुठेतरी dhananjay mundenना फेवर करते का?
नाही नाही नाही, असं नाही. एक मिनिट ऐका, योगायोगाने ते कदाचित आले असावे त्यांच्याकडं, त्यांच्याकडं महसूल मंत्रीपद आहे, काही कामानिमित्त आले असतील, पण समोर बोलल्याच्या नंतर, बसा म्हणल्याच्या नंतर चहा प्यायला अगोदर जेवायला बोलावलेलं होतं, त्याच्यामुळं मी नंतर जेवलो. dhananjay munde साहेब निघून गेले, मी पण निघून.
ते बावनकुळे साहेब सरळ सरळ म्हणले चार घंटे बोलला हे मॅटर सोडून देता असलं बघा. म्हणजे याचा अर्थ dhananjay munde तीनशे दोन मध्ये आहेत. खूप लोक सांगण्यापेक्षा त्यांचे ते आमदार आजबे काकाच म्हणले होते, अरे हे लय बेकार आहे. अरे म्हणलं मराठा आहे, एक सगळ्यांनी जरा जीव लावला पाहिजे एकमेकाला. मराठ्यांचे मान तोडून फेकून देताल राजकीय स्वार्थासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, आणि तुम्ही त्या क्रूर हत्या घडून आणणाऱ्या माणसाच्या तोंड बघायला जातात, ही आम्हाला कोणालाच अपेक्षा नव्हती. नाराज की त्यांनी रात्री टाकलेला डाका, रातची केलेली चोरी गुप्त, आता हे उघड झालं म्हणून ते बदनाम षडयंत्र म्हणायला लागले दसांना. उघड झालं म्हणून, उघड झालं नसतं दबलं होतं नाही, आहे का कोणाला माहीत? म्हणजे तुम्ही गुपित जाऊन मिळता एकामेकाला, म्हणजे तुम्हाला संतोष भैया किंवा ह्या मराठा समाजापेक्षा, म्हणजे ज्यांनी तुमची इज्जत वाढवली राजकारणातली संपलेली, कारण तुम्ही ह्यावेळेस जर गेले असते तुम्ही संपले होते. आम्हाला सांगायचे आम्ही नाही ऐकलं, हां आम्हाला सांगायचे नाही ऐकलं आम्ही, काय आम्हाला म्हणायचे हे असलंय तसलंय, ते खूप लोक सांगायचे. हा की आता खत्रे वाटायला लागली. खूप लोक सांगण्यापेक्षा त्यांचे ते आमदार आजबे काकाच म्हणले होते, अरे हे लय बेकार आहे. अरे म्हणलं मराठा आहे, एक सगळ्यांनी जरा जीव लावला पाहिजे एकमेकाला, लावला पाहिजे एकमेकाला जीव सगळ्यांनी. गप बसले बिचारे सगळे. आता ते खरं वाटतं, ती वेळ येऊन द्या फक्त. तुम्ही चुका करता, केली तर चूक आहे का?
भेट भेटीमुळे चुकलंय सगळं.
चूक नाही, तुम्ही खून दाबायला गेलात, तुम्ही त्याला सोडायला गेलात. सरळ सरळ ते कोण आहे ते,
चंद्रशेखर बावनकुळे.
हा ते बावनकुळे साहेब सरळ सरळ म्हणले चार घंटे बोलला हे मॅटर सोडून देता असलं बघा. म्हणजे याचा अर्थ dhananjay munde तीनशे दोन मध्ये आहेत, शंभर टक्के खुनात येतो, सोडून द्या म्हणजे काय? आणि ह्योच भाजप पक्ष असा आहे की भ्रष्टाचार बाहेर काढतो. ते किरीट सोमय्या साहेब हळूहळू मेलं ते बाहेर काढणारा माणूस आहे, आणि तुम्ही थांबवा म्हणता त्याचा भ्रष्टाचार, म्हणजे भ्रष्टाचार काढणार आहे तुम्ही.
सुपडा साफ करणारे भ्रष्टाचाराचा तुम्ही, आणि तुम्ही म्हणता थांबवा. तुम्ही तर म्हणायला पाहिजे मुळा जाळा जाळासकट संपलं पाहिजे. ही कुठली पद्धत आहे? तर तुम्ही मीडियावरती काही दाखवत नाहीत. धसांनाला लागल ते प्रेम केलं, पाहिजे ते दिलं. आणि राजकारणात काय पाहिजे असतं माहिती आहे ना? गुलाल. आणि तो गुलाल तुम्हाला कधीच मिळू शकत नव्हता. हा, तुमच्या छातीवर हात ठेवून सांगा तुम्ही, तुम्हाला मिळणार होता का? नाही दिला. इतक्या लवकर इतका विश्वासघात समाजाशी होईल आणि तुम्ही इतक्या लवकर मराठ्यांचे मान तोडून फेकून देताल राजकीय स्वार्थासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, आणि तुम्ही त्या क्रूर हत्या घडून आणणाऱ्या माणसाच्या तोंड बघायला जातात, ही आम्हाला कोणालाच अपेक्षा.